हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या इथे छानशा व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता नुकतेच जाऊन आलेले आहे. कुठे जाऊन आले आहे ते तुम्हाला पुढे सांगते. संध्याकाळची वेळ आहे आणि तर साताऱ्यामध्ये ना चार भिंती म्हणून एक ऐतिहासिक प्लेस आहे, तिथेच मी नुकती जाऊन आलेली आहे आत्ता. आणि त्याची काय माहिती आहे किंवा का आहे चार भिंती साताऱ्यामध्ये याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, सातारा शहरामध्ये मध्यवर्ती म्हणजे एकदम मध्य ठिकाणी की नाही चार भिंती हे एक हुतात्मा स्मारक आहे. हे एक पर्यटन स्थळसुद्धा आहे. साताऱ्यातील ना प्रमुख ठिकाणांचा विचार केला तर चार भिंती हे एक ऐतिहासिक वारसा असलेले ना एक प्रेक्षणीय हुतात्मा स्मारक आहे. सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ल्याजवळ हे स्मारक आहे. आणि या स्मारकाचा ऐतिहासिक वारसा पाहिला तर छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी अठराशे तीस साली या ठिकाणाची निर्मिती केली होती. पूर्वीपासून मराठ्यांची राजधानी असल्यामुळे विजयादशमीच्या दिवशी सातारा येथून छत्रपतींची मिरवणूक काढतात. ही मिरवणूक राजघराण्यातील स्त्रियांना पाहता यावी म्हणून या चार भिंतीची निर्मिती केली गेली. बघा ना किती छान आयडिया होती ना त्यावेळेला. आणि फ्रेंड्स, या ठिकाणाला ना नजर महाल म्हणून पण संबोधले जायचे. आणि नंतर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणजे आठवणी प्रित्यर्थ येथे स्मारकाची उभारणी झाली. या स्मारकात ना नावाप्रमाणे चारही बाजूंनी भिंती आहेत. मधोमध एक स्तंभ आहे ज्यावर आपले हुतात्म्यांच्या आठवणी कोनशिला घडवलेल्या आहेत. आता त्या कोणत्या आहेत तुम्हाला पुढे मी सांगते. तर फ्रेंड्स, या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, रंगो बाबूजी गुप्ते यांची आठवण करून देणाऱ्या कोनशिला बघायला मिळतात. इंग्रजांच्या विरुद्ध पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या ना शंभर वर्षापूर्तीला याचे बांधकाम करण्यात आले. आणि त्यानंतर दोन हजार एक साली हे जे स्मारक आहे तर याचे नूतनीकरण करण्यात आले. तर असा हा थोडाफार इतिहास याबद्दलचा, या चार भिंतीबद्दलचा. अजिंक्यताराचा जो डोंगर आहे त्याच्या शेजारीच एका डोंगरावरती हे चार भिंती नावाचं स्मारक. तर जेव्हा केव्हा तुम्ही सातारला याल किंवा तर तुम्हाला जेव्हा केव्हा भेटेल यायला तेव्हा नक्की तुम्ही इथे या, भेट द्या. खूप गर्दी असते संध्याकाळच्या वेळेला. आता खूप दिवस झालं पाऊस होता त्यामुळे बहुतेक कोणी नव्हतं, पण पाऊस उघडल्यामुळे आज इतकी गर्दी झाली होती. आणि साताऱ्याचं दृश्य हे जे इतकं अप्रतिम दिसतंय, तुम्ही ह्या सात जे डोंगर आहेत साताऱ्याच्या आजूबाजूला, तर याचं दृश्य आपल्याला इतकं अद्भुत असं दिसतंय. म्हणजे हे जे नैसर्गिक दृश्य आहे ना, खरंच अप्रतिम आहे. म्हणजे हे बघायला भेटणं पण खरं भाग्यच म्हणता येईल. तर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं आणि कुठेही गेलं तरी आपण ते करतो अर्थातच. तर इथे अशा प्रकारे आमचं चाललेलं होतं. आर्या गौरांगना पण एक छान प्लेस बघायला मिळाली. तर इथे काय लिहिलं आहे बघा, इंग्लंडमध्ये जाऊन रंगो बापूजी गुप्ते यांनी छत्रपती प्रतापसिंह महाराज यां यांची बाजू लढवली आणि तिथून आल्यावर पहिल्या स्वातंत्र्य युद्धाचा उठाव केला. तर असे हे अद्भुत असे स्मारक. कसे तुम्हाला वाटला हा व्हिडिओ, म्हणजे कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा इतकं छान दृश्य, लाईट वगैरे संध्याकाळच्या चमकत आहेत. आणि याच्यानंतर ना आम्ही थोडंसं जेवायला गेलो. तर साताऱ्यातीलच एक प्रसिद्ध जुनं असं असं हॉटेल आहे, आराम हॉटेल. तर तिथे म्हणलं थोडंसं काहीतरी अल्पोपहार घ्यावा म्हणून आम्ही काय घेतला आता पुढे बघा तुम्ही.
काय घ्यायचं? एक गोड घ्यायचं, खोकला.
काय पाहिजे आरू? बघ
हम्म.
खोकला आला म्हणून पाहिजे होतं पाणी.
वाचायला येते का?
दिसतंय का?
मराठी कळते का?
ही काय म्हणजे माहितीये का, मला राधिका सिंगल तिथपर्यंत रन लागला असं
लस्सी हाफ, लस्सी फुल.
लस्सीचं नाही वाचायचं आपल्याला, खायला बघा,
म्हणले
लस्सी थंडी मत
त्याचा नंबर आल्यानंतर सीएनजी संपले, त्यामुळे त्याला कसं वाटत असेल?
खायला खायला.
ये खायला दे. मसाला डोसा दो उत्तप्पा, पूरी भाजी, मिसल पाव, वड़ा.
मला उत्तप्पा पाहिजे. तुम्हाला उत्तप्पा?
आधी आपण काय मग इडली सांबार, मग अजून काय होतं?
ते मिसळ पाव नको, खात नाही तुम्ही. पॅटीस ते पण तुम्ही खाल्लं नव्हतं.
डोसा, डोसा पाहिजे मला.
डोशाने पोट नाही भरत, उत्तप्पाने पोट भरत.
मग इडली सांबार,
छत्तीस रुपये.
तुला काय पाहिजे?
उत्तप्पा.
ओके, बघू इकडं.
अर्धा किलो पण नाही, पंच्याण्णव रुपये आहे.
मला आणि बाबांना उत्तप्पा पाहिजे. कांद्याची भजी नाहीत का ते?
छान आहे.
तुला काय ग?
आणि आमच्या येताना तोच विषय झाला दाजीला म्हणलं त्याला कसं वाटत असेल म्हणलं जर संपलं.
उत्तप्पा घ्यायचा का?
म्हणजे मला आणि बाबांना तर पाहिजे, ह्यांना नकोय.
इनका उत्तप्पा बोलू क्या? इनका उत्तप्पा बोलू?
थांबा की ऑर्डर.
वेगळंच नाव आहे काहीतरी. कारण
हे चमच्यानं खायचं हे.
आवडते का बघ, तिखट नाही ना?
हम्म.
कसं लागतंय?
वाड्यापाट्यावर गेले तर मासा आहे का?
हे चमच्याने खायचं ते खाल्ल्यावर.
मासा होती केवढ्या?
चमचा खाली नको ठेवू, ह्याच्यात ठेव,
आधा घंटा तक पहुंचे.
प्लेटमध्ये ठेव.
हा, दोन्ही एक मिसळा तर चालतंय. मिसळ
ये
तिखट तिखट खातोस का सर्वेश?
चांगलं आहे ना?
आधा घंटा तक नहीं देते.
तर ही आहे माझी मावशी, आईची मोठी बहीण. तर ती माझ्या शेजारी बसलेली आहे आणि एका बाजूला आई बसलेली आहे.
नहीं नहीं, कोई एक एक आधा मतलब
ते रील करणार, रील करायचं
तिखट आहे का?
मला सनदचं भरून ठेवलं आज पाहुणे
तिखट लागतंय का बघ.
ते आता सगळं ह्याच्यावर टाकणार ना युट्यूबवर.
इकडे आई बाबा आहेत आणि बहीण आहे आणि तिचे मिस्टर आणि सर्वेश त्यांचा मुलगा. तर असे आम्ही आलेलो होतो.
चला, आलंय त्यांचं पण.
तिथे थांबाय.
खाऊ.
तर मुलांनी तिघांनी पण प्लेन उत्तापा घेतला आणि आम्ही सगळ्यांनी बाकीचे कांदा उत्तापा घेतला. तर टेस्ट करून बघूया.
आणि समीर तिथून तिथं
आरो कसं आहे?
म्हणलं की मी साहेबांना, साहेब जे होते म्हणते समीरला पाठवा.
टमाटो भात.
त्यांनी साहेब म्हणले त्याला घेऊन जातोय काय म्हणजे काय कमी करायचं होते म्हणून मग दाखवून आमचं
सुरू के पिऊ. लय माणसं
पी.
काय लाईनीत म्हणलं सगळं इकडे येईल. नेहमी खाल्लं का नाही चहा प्यावा, बघ तो खाल्लेला सगळं. तांबे डॉक्टर तेच करतात, आधी नाश्ता मग चहा. दोनच मिनिटं.
आणि हा पुन्हा एकदा आज बांधकामाचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर एवढं झालेलं आहे. अजून जसं होईल तसं मी नक्की रोज टाकायचा प्रयत्न करीनच. तर आम्हाला सुद्धा एक आठवण राहील, त्यामुळे मी शेअर करते आहे. तर कसं काय आहे ते तुम्हाला परत हळूहळू सांगेनच पुढे, कुठे किती रूम आहेत, कसं काय आहे ते. तर हे अशा प्रकारे बांधकामाचं काम चालू आहे आणि I hope होईल लवकर पूर्ण. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.